प्रभाग दहा मधून काय अडचण आहे, त्या काय समस्या आहे तुमच्या?
आमच्याकडे घाण आहे मरणाची, गटर नाही इकडं, बाथरूम नाही, पाण्याची सोय नाही.
या प्रभाग दहा मधून कोणाची सत्ता होती किंवा कोण होते इथं मेंबर काय?
आता ते नाही मला माहिती आहे एवढं.
आतापर्यंत विकास झाला का नाही तुमचा?
आमची बहीण सांगाल, आमची बहीण सांगाल, मी याच्यात काय लय बोलण्यात नसते ना.
विकास झाला का नाही तुमचा?
मग आता इथनं बघू की आम्ही सांगायला लागलोय म्हणल्यावर.
मग परिवर्तन पाहिजे का नाही या ठिकाणी?
ओके मग पाहिजेलच म्हणून तर सांगायला लागलोय, बोलायला लागलोय.
तुमच्या समस्या किंवा काय अडचण आहे या ठिकाणी?
काय तर रस्ता नाही व्यवस्थित, संडास बाथरूम नाहीत, गटरीची सोय, पाणी असं रस्त्याला जातंय सगळं. सगळे नुसती डास मच्छर लेकरं बाळं सगळे आजारी पडतात तिथं. म्हणजे व्यवस्थित नाही, चांगलंच नाही. ह्या अख्ख्या एवढ्या गल्लीत तसं केलंय, बाकी सगळीकडे चांगलं आहे व्यवस्थित. हां,
इथली तक्रार संबंधितांना कुणाला सांगितली का?
आता बऱ्याच जणाला सांगितली या, बऱ्याच जणाला सांगितली, होय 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 करतो होय करतोच म्हणते ते. मग आता आम्ही नाव सांगू शकत नाही, पण सगळ्यांना तक्रार सांगितली आम्ही.
पाणी वेळेवर येतं का तुम्हाला?
पाणी देखील वेळेवर येत नाही.
किती दिवसातून येते पाणी?
आता तर दौंडीत दिली बघा, आता कधी आलेलं मंगळवारी पाणी आलेलं, उद्या येणार आहे मग सांगितलं.
मग आता तुमच्या अं, पाण्याची सोय कशी आहे, स्वच्छतेची सोय कशी आहे, टॉयलेट बाथरूमची सोय कशी
पाणीच नाही तर ती काय बोरिंगला जायचं, एक एक बादली ती बी बोरिंगला पाणी नसतं, लाईट नसलं की पाणीच नसतं या.
आम्हाला एक बोर द्या की तिथं.
हा मग व्यवस्थित आपलं
इथं बोर होतं, ती बोर ब- ब- बंद पडून पाडलं त्यांनी.
बंद केले होती चालू ती पण.
आणि बाथरूमला जायचं म्हणल्यावर रोडच्या पलीकडे जायचं, पुरी असते ती, काय असते ती, बाथरूमची सोय बी नाही.
आहे? म्हणजे उघड्यावर बाथरूमची सोय आहे तुमची?
ही काय इथं बाथरूमची इथं होतं ती बंद पडलं.
ही बाथरूम.
हा, आणि बोर बी होतं, बोर बी बंद पाडवलं ती. मग पाण्याची सोयच नाही आम्हाला.
मग इथल्या महिलांना शौचालयासाठी कुठे जावं लागतं?
रोडच्या पलीकडे जावं लागते.
रोडच्या पडी म्हणजे टॉयलेट बाथरूम आहेत का मोकळे
हा हा.
की अंदाजे अंतर किती आहे
जागेवर?
कि कुठं?
ते बाथरूमला जायला रोडवर?
हा, अर्धा किलोमीटर आहे.
अर्धा किलोमीटर, अर्धा किलोमीटर आहे.
हा, तिथं जावं लागते, पुरी म्हणा कोण म्हणा.
त्या दिवशी म्हातारी प- पडून आली रोडवर.
कोण पडलं?
म्हातारी मीच पडलं तिथं येताना, पाऊस होता ना तवा.
पाऊस होता का?
हा, पाऊस होता, गाडीने धक्का दिल्यावर पडून आले मी त्या दिवशी. आम्हाला काय सोय नाही बाबा, काय तर करून द्या तुम्ही.
तुमच्या रस्त्याची, पाण्याची, गटरीची, स्वच्छतेची सोय झाली पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
हा, वाटतं की वाटतं, वाटते की.
मग तसं माणूस पाहिजे ना सक्षम तुमचा आता.
हम्म. बोला की बबिता.
काय अडचण आहे त्या, काय समस्या आहे तुमच्या बाबा?
काय समस्या म्हटलं तर काय संडासाची समस्या आहे, पाणी समस्या आहे.
हां,
पाणी जाते रस्त्या पलीकडे जावं लागतं बोरचं पाणी आणायला, ही पाणी बंद पडलं तर. आणि गडी माणूस कसं तर जातं संडासला पलीकडं, बाय माणूस कसं जायची, तास तासभर उभं राहायची पलीकडे जायला संडासला. संडास एक होते संडास काय चेडीत असं समक्ष आहे. दुसरं काय सगळी म्हणतात तर करून देतो.
आता या प्रभागामध्ये परिवर्तन करायसाठी सक्षम नेतृत्व दिलं पाहिजे का नाही या ठिकाणी?
परवा म्हटलं दिलं पाहिजे की मग त्याचं हा कोण निवडून येतं त्याला प प कधी बेलं तर त्यांनी काय म्हटलं बरं का, ते आता येणे त्यांचे नाव आहे आपले किरण बाबा आहे, त्याला ते समोर सांगायला लागलो मी मी तसं करून दिले तर लई भारी झाली.
कोण असं दिलं पाहिजे?
तुमच्या या प्रभागातील ते आहेत,
ती करण्यासारखंच आहे.
आम्ही रामलीला कंपनी इथून तिथं आहे, पाचशे मतं पुढं आहे आमची रामलीलाची.
तुमच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
हां, ही सगळी गली आमचीच आहे रामलीलाची, ही सगळी आमचीच आहे. किरण गायकवाड.
किरण गायकवाड उभा राहिलेत शिवसेनेकडून, तर तुमच्या अपेक्षा काय ते या उमेदवाराकडून काय काय तुम्हाला दिलं पाहिजे?
हां हां हो. मग काय आता सांगितलं तेवढंच आपलं, काय सोना चांदी आपलं काय नको, फक्त बाथरूम रस्ता आडा व्यवस्थित झालं एवढंच, दुसरं काय नाही नको आम्हाला, दुसरं काय नको.
जे तुमच्या काय जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला दिल्या पाहिजेत. हा,
आता प्रभाग दहा मध्ये आपण आलो आहोत, इथल्या समस्या कशा आहेत ते तुम्हाला तर बऱ्यापैकी माहिती आहे.
बरोबर.
तुम्ही कशा पद्धतीने ही निवडणूक लढवताय, कसा अजेंडा असणार आहे तुमचा?
तुम्ही स्वतः या प्रभागामध्ये राहता.
मी लहानाचा मोठा क्र प्रभाग क्रमांक दहामध्ये झालेलो आहे आणि मी ह्यांच्या सगळ्यात राहिलेलो आहे. मी माझं सुद्धा स्वतःचं पत्र्याचं घर इथं आहे. मी काय मोठ्या बंगल्या माडीत राहिलेला कार्यकर्ता नाही. मी बी ह्यांच्यावरून सर्वसामान्य घरातून आहे. मला ह्यांच्या सर्व म्हणजे ह्यांच्या जी काय बी अडचणी आहेत ती सगळं मला माहिती आहे, काय ह्यांना पाहिजे काय नाही. आता तर तुम्ही त्यांच्या तोंडातून ऐकलेलं आहे सगळं की ह्यांना काय समस्या आहे, त्या पाण्याची असेल, बाथरूम असेल, रस्ते असतील, परत बऱ्याच अजून अनेक अडचणी आहेत ह्यांना. पत्र्याचे घर आहेत त्यांना घरकुलांच्या अजून योजना नाही किंवा कुठले कुठली योजना इथं राबलेली नाही. जी कोण बी ह्याच्या पाठीमागं जे उमेदवार होते निवडून आलेले मेंबर वेंबर त्यांनी कुठलाही विकास इथं केलेला नाही. नुसतं मतापुरतं यायचं, मतं मागायची, ह्यांना सगळ्यांना सांगायचं आम्हाला निवडून द्या आम्ही करतो. आज ग्रामपंचायत अकलूज ग्रामपंचायत आशिया खंडामधील सगळ्यात मोठी आणि एक नंबर ग्रामपंचायत होती. पण वास्तव बघितलं तर इथल्या जी लोक दाखवतात वेगळं आणि आतमध्ये ही कोण इथं बघायला सुद्धा येत नाही. आणि जर एखादा मेंबर इथं जुना कोण आला तर त्यानं हा हा करतो करतो देतो देतो म्हणायचं, परत ह्यांच्याकडे येतच नाही. पाच वर्षानं, तीन वर्षानं, दहा वर्षानं तोंड दाखवायचं, परत उभा राहिलो निवडून द्या, एवढंच बोलायचं. हे अशा सगळ्या समस्या इथं आहेत. आता जनतेकडूनच तुम्ही सगळं ऐकलेलं आहे.
आता तुम्हाला निवडून का द्यावं जनतेनं प्रभाग दहा मधून?
प्रभाग दहामधून निवडून का द्यावं ह्याची समस्या अशी आहे की मी ह्यांच्यात राहिलेलो आहे आणि ह्यांना माहिती आहे की मी हे करू शकतोय का नाही करू शकत ते. आता एवढ्या दिवस ह्यांनी लोकांना दुसऱ्या सगळ्यांना चान्स दिलायच की एकदा मला चान्स देऊन बघा. चान्स मला दिल्याशिवाय तुम्हाला कळणार आहे का काय मी काय काय करणार आहे काय ना. आता एवढ्या दिवस तुम्ही चाळीस पन्नास वर्ष सगळ्यांना दिले की सगळ्यांना निवडून दिलं, चान्स दिला, एक चान्स मला देऊन बघा. माझ्याकडून नाही झालं तर मी ब बघ मला तुम्ही बोला ना, येऊन गचुर धरा माझं की तुला आम्ही निवडून दिलं आणि तू हे काय केलं म्हणून. तसं तुम्ही दुसऱ्याचं का गचूर गचूर धरू शकताय का? आमच्या प्रभागात जी उभा राहणार आहे, जी लोकलचा इथला प्रभागातला आहे त्याला जसं बोलू शकता तसं दुसऱ्याला तुम्ही बोलू शकताय का? दुसरा कुठला बी उमेदवार इकडं टाकला त्यांना हे बोलू शकतात का बाहेरचे उमेदवार? तसं मला बोलू शकतात ना. आज हे माझे मावशी, आया, बहिणी सगळ्या आहेत त्या मला येऊन डायरेक्ट म्हणू शकतात तू इकडे आणि हे का केलं नाही, तू आश्वासन दिलं ते पूर्ण कर. ह्यांनी निवडून दिलं नाही दिलं तर मी हे करणारच आहे. निवडून देण्यासाठी मी हे करत नाही. आणि आप येणाऱ्या काळात आपल्याला सगळ्यांना समजलंच की करीन का नाही करीन, त्याने ह्यांना बी माहीत आहे करणार आहे का नाही ते.
आता तुमचं प्रभाग दहा मध्ये विकासाचं विजन कसं असणार आहे किंवा कोणकोणते विकासा कामांवरती तुम्ही काम करणार?
सगळ्यात पहिल्यांदा माझ्या प्रभा प्रभागामधून मी पहिल्यांदा बाथरूमची व्यवस्था, महिला असतील पुरुष असतील त्यांची सगळ्या सगळ्यात महत्त्वाची व्यवस्था म्हणजे बाथरूमची. दुसरी व्यवस्था आहे त्यांच्या राहण्याच्या घरांची, त्यांचे जे पत्र्याचे घर आहे ते त्या घर घरांसाठी माझी अशी अट असेल की त्यांना घरकुलं किंवा बाकीच्या सगळ्या सुखसुविधा इथं मिळाव्या. रोड सगळं क्लिअर व्हावं, रोड अतिशय चांगलं व्हावं. खड्ड्यात तीन तीन फूट चार चार फूट इथं व्यंकटनगरमध्ये आमच्या वार्डामध्ये खड्डे आहेत. चार चार पाच पाच दिवस पाण्याची व्यवस्था नाही. खड्ड्यात अख्खा माणूस खाली बसला का नाही मग त्यानं तांब्यानं पाणी काढायचं आणि वर एक जण थांबायचं आणि त्यानं वर उचलून द्यायचे. अशा अवस्था आहे ती सगळं मी बंद करणार आहे. पूर्ण टोटल ती सगळ्या गोष्टी हिथनं पुढं होणारच नाहीत, ह्यांच्याबरोबर कुठलीच गोष्ट ही होणार नाही, एवढं आश्वासन मी देतो.
आता शिंदे सेनेच्या शिवसेनेकडे म्हणजेच आपले राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खात आहे, त्यांच्याकडून काय तुमची चर्चा वगैरे झाली का किंवा तुम्हाला आश्वासन काय आशीर्वाद दिला का?
मला भरपूर आश्वासन भेटलेलं आहे. का तर त्यांनी पूर्ण मला सांगितलेलं आहे की निवड आपली आपलं सरकार सत्तेत आहे, केंद्रात बी आपलं सरकार आहे, राज्यात बी आपलं सरकार आहे. त्याच्यामुळं निधीची कसलीही कमतरता अकलूजमध्ये माझ्या वार्डामध्ये क कुणाला सुद्धा कमी पडणार नाही. का तर निधी जे येणार आहे ती त्या चालू सत्तेचा आम्ही आहे ना, शिंदे मंत्री आहेत स्वतः एकनाथ साहेब शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, सगळं म्हणजे त्यांनी म्हणाल तीच गोष्ट होणार आहे. माझ्या वार्डातून मी कुठलाही निधी कसला जनतेला कमी पडू देणार नाही, जी मागल ती इथं ह्यांना मिळणार.
धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ग्रामविकास नगर विकास खातं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे.
नगर
त्यांच्या माध्यमातून मी ही पत्रामुक्त व्यंकटनगर माझा दहा नंबर वार्ड पूर्ण बी जेवढा वार्ड येईल तो मी पूर्णपणे पत्रामुक्त करण्याचा करूनच दाखवणार, करणार नाही करून दाखवणार.
काय समस्याच्या काय अडचण येते तुम्हाला?
संडास बांधा चांगली आणि गटार ही इथली पडली सगळी.
किती वर्षापासूनची संडास आहे?
ती संडास लय वर्षापूर्वीच आहे त्यावर.
स्वच्छता वगैरे होती का नाही संडासची?
स्वच्छता ही नुसतं इथं गाडी उभा होती आणि तिथनं पाणी मारून जाते ती त्या ह्याच्यात दारापाशी.
दारातच पाणी मारते, आतमध्ये साफसफाई करत नाही ती.
हा, कोण करत नाही. ती म्हणते ती जाऊन अर्ज करा.
हं.
कोण कराय जायचं? सगळं बाया ये चला चला म्हणलं तर येत नाही त्या.
कोणा म्हणता असा अर्ज करा?
मा ती माणसं येणारी हा, आता ते आम्हाला काय माहित आहे हो.
कर्मचारी होय? कर्मचारी येते अकलूज अकलूज नगर परिषदेची.
हा,
बोला की.
हमना समज को देव.
आम्हाला ही स्वच्छता पाहिजे. आम्हाला या इकडे यायला पण येत नाही, इतकी घाण आहे आम्हाला माहित आहे का? एवढं स्वच्छता नाही की बसाय उठाय जागा नाही इथं. कसली वासन येईन बघा बरं, तुम्हीच बघा आता इथं.
सांगाल?
आता धनुष्यबाण, एकनाथ शिंदे साहेबांचा जो चिन्ह आहे धनुष्यबाण, तर साहेब मुख्यमंत्री असताना जी ह्या महाराष्ट्रभर आता योजना राबलेली आहे, लाडकी बहीण योजना, ही एकनाथ शिंदे साहेबांनी अंमलात आणली. त्याच्या पुढं जे आता लहानांपासून म्हणजे बायकांसाठी, लेडीजसाठी लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे एस टीला अर्ध तिकीट आहे त्याचं पूर्ण श्रेय एकनाथ शिंदे साहेबांचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही पूर्ण ताकदीनं लढत आहोत. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं बऱ्याच गोष्टी अजून सांगण्यासारख्या आहेत. लाडकी बहीण योजना असेल, एस टीचं अर्ध तिकीट असेल, पन्नास टक्के शेतकऱ्यांना अं, अनुदान असेल, ही पूर्ण योजना एकनाथ शिंदे साहेबांनी राबवलेली आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही पुढं पूर्ण असं यांचा वारसा आम्ही सोबत घेऊन जाणार आहे.